नमस्कार, मी विजय वाठोरे, महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत. वळूयाच्या मुख्य बातमीपत्राकडे. बातमी आहे राजकीय स्वरूपाची. चौथ्यांदा निवडणूक लढविणाऱ्या कोहळीकरांना गरिबीची व्याख्या लागू पडत नाही, खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचं प्रतिपादन. गरिबीचा कळकळा दाखवून लोकांपुढे मताचा जोगवा मागणारे बाबुराव कदम कोहळीकर आता सलग चौथ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. तीन वेळेसच्या सलग पराभवानंतरही चौथ्यांदा निवडणूक लढवण्या इतकी आर्थिक सुबत्ता त्यांच्याकडे नेमक्या कोणत्या मार्गाने आली, या प्रश्नाचे उत्तर शोधत असताना कोहळीकर हे धनशक्तिमान असल्याचे स्पष्ट होत आहे. त्यांना गरिबीची व्याख्या कदापि लागू पडत नाही. खायाचे आणि दाखवायचे दात वेगळे असणाऱ्या कोहळीकरांपासून मतदारांनी सावध राहण्याची भूमिका बजावावी, असे प्रतिपादन नागेश पाटील आष्टीकर यांनी केले आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या बाजूने आपण ठामपणे उभे राहावे, हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी असे प्रतिपादित केले आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिवाळीनिमित्त खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी आपल्या आष्टी येथील मळ्यात स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमास मतदारसंघातील महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, व्यापारी आणि सर्व कार्यकर्ते मोठ्या उत्साहात उपस्थित होते. यावेळी पत्रकाराशी संवाद साधताना खासदार नागेश पाटील आष्टीकर पुढे म्हणाले, नुकतीच लोकसभा निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये मोठ्या फरकाने पराभव झाल्यानंतरही लागलीच विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी कोहळीकर सज्ज झाले आहेत. भल्या भल्यांकडून तीन महिन्यात दोन दोन निवडणुका लढवण्याची शक्य होत नाही, मग कोहळीकर निवडणूक लढविण्याचा सपाटा लावत आहेत. त्यामुळे त्यांच्याकडे एवढी आर्थिक रसद आली कुठून, हा प्रश्न तितकाच महत्त्वाचा असल्याचे खासदार आष्टीकर म्हणाले. प्रत्येक निवडणुकीत सहानुभूती म्हणून निवडणूक लढवताना नेमकी कशाची सहानुभूती असावी, हाही सवाल त्यांनी उपस्थित केला. सन दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत माझा विजय झाला. माझ्या विजयानंतर मी त्यांच्याकडे मोठ्या आणि चांगल्या जबाबदाऱ्या सोपवल्या होत्या. असे असतानाही माझ्या विरोधात षडयंत्र रचले व माझ्यामुळे विजयी झाले असा कांगावा करत सुटले. तुमच्यामुळे मी जर विजयी झालो असतो तर आपण तीन वेळा पराभूत कसे झालात, असे सवाल खासदार आष्टीकर यांनी उपस्थित केला. सन दोन हजार चौदाच्या निवडणुकीत आलेली आर्थिक रसद सर्वश्रुत आहे. सेनेच्या जिल्हा प्रमुख पदावर असतानाही देखील उमेदवारी न मिळाल्याने उमेदवाराच्या विरोधातच बंडखोरी करून अपक्ष उमेदवारी दाखल केली आणि शिवसेनेची एक जागा कमी करण्यात त्यांनी हातभार लावला. या निवडणुकीत वर्गणी जमा करून निवडणूक लढली असा कांगावा केला, परंतु या निवडणुकीत कोहळीकरांना आलेली आर्थिक रसद कुठून आली व कशी आली हे सर्वश्रुत असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले.